सोलापूर शहरातील श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीत मंगळवारी सकाळपासूनच शेतकऱ्याचा गोंधळ उडाला होता कांद्याची आवक वाढल्याने मार्केट कमिटीने लिलाव बंद केला अचानक लिलाव बंद केल्याने शेतकऱ्याच्या संतापाला सामोरे जावे लागले कांदा व्यापारी शेतकऱ्यांनी कांद्याचे पैसे चेकद्वारे देत आहेत व्यापाऱ्यांनी दिलेला चेक न वाटल्याने शेतकरी हवालदिल होत आहेत सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती कार्यालयासमोर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी शेतकऱ्याची बाजू घेत आंदोलनाचा पवित्रा घेतला होता विशाल राजू शिंदे वर्ष सव्वीस राणार मालेगाव धाराशिव रोड जिल्हा सोलापूर या युवा शेतकऱ्यास तेवीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी त्रेचाळीस हजार रुपयाचा चेक कांदा व्यापाऱ्याने दिला होता जवळपास एक वर्ष झाला आज त्या कांद्याची पूर्ण रक्कम मिळाली नाही कांदा व्यापाऱ्याने चेक दिला होता तो चेक देखील बॉन्ड झाला आहे अचानकपणे मंगळवारी सकाळी कांदा लिलाव बंद झाल्याने मार्केट कमिटी कार्यालयाबाहेर शेतकऱ्यांचे रोष उफाळून बाहेर आला शिंदे मी मालेगावचा आहे मी पंचवीस तीस हेल्पडे मारली फक्त देतो उद्या चेक यायचा आहे चेक आला की पाठवतो तू जा म्हणून असं मला माघारी पाठवलं नंतर मग त्यात बारा वाजता फोन कर पाठवतो मी बाराला फोन केला की दोनला फोन कर पाठवतो परत सहाला फोन कर पाठवतो मी जितकेदा म्हणले तितकेदा फोन केला तरी पण मला पैसे काय पाठवले नाही मग शेवटी आता दोन चार दिवस झाले इतके दिवस मला ना लावलं आणि मी फोन केला तर आता माझा नंबर ब्लॅकलिस्टला टाकला ते दादा कधी कांदा आणला होता आणि किती कांदा आणला होता आणि कुठे दिलं होतं जानेवारीमध्ये गेल्या वर्षी आणलेला आहे कांदा तेवीस एक दोन हजार तेवीस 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 एक दोन हजार ला कांदा आणलेला आपण किती कांदा आपल्या चौऱ्याहत्तर पिशव्या आणलेल्या आणि किती भाव मिळाला होता किती रुपये मिळाले तेराशे रुपये कांदा गेला आहे बाराशे तेराशे बाराशे आठशे सातशे पर्यंत असा कांद्याचा भाव या ठिकाणी गेलेला आहे चौऱ्याहत्तर कांद्याचं त्रे चौऱ्याहत्तर पिशव्याचं त्रेचाळीस हजार रुपयाचं बिल झालेलं होतं दहा हजार रुपये शेतकऱ्याला दिले, मारल्यानंतर ते दिलेले तेत्तीस हजार रुपयाचा ते चेक दिला होता तो चेक बाउन्स झाल्यानंतर या शेतकऱ्यांनी वेळोवेळी वर्षभरात मागच्या हेल्पाटे मारलेत मार्केट कमिटीकडे तक्रार केलेली आहे संबंधित आडत्याकडे हेल्पटे मारलेत आडत्याचे फोन केलेत केले शेतकऱ्याचे ब्लॅक टाकले जातात मार्केट कमिटीकडे तक्रार करून त्याच्यावर कुठलीही तक्रार आज होत नाही ह्याच सागर ट्रेडिंग कंपनीचा आज लायसन यांच्याकडे बंद आहे परंतु ह्याच गाळ्यामध्ये ह्याच मालकाचं दुसरं ह्या ठिकाणी चालू आहे प्रत्येक ह्या आकाशपूर्ण बाजार समितीमध्ये प्रत्येक गाळ्यामध्ये एक एका आडत्याच्या नावावर चार चार फर्म आहेत त्याच्या या घरच्याचं नावाचं वेगळं आहे भावाच्या नावाचं वेगळं आहे आईच्या नावाचं वेगळा आहे वडिलाच्या नावाचं वेगळं आहे अशा प्रत्येकाच्या नावाच्या ट्रेडिंग कंपन्या वेगळ्या आहेत व्यापारी तोच आहे आडती तोच आहे त्याच्यामुळं शेतकऱ्यांची फसवणूक होते आज आलेला शेतकरी उद्या दुसरा दुसरापासला जातोय म्हणून मार्केट त्याच्या खर्च कुठं तर कुठं तर ठेवास नियोजन करणं गरजेचं आहे तुम्ही आज हे सागर ट्रेडिंग कंपनी जर तुम्ही त्याच्यावर लिसेल करत असाल तर तो गाळा तीन महिन्यासाठी सेल व्हायला पाहिजे पण तसं होत नाही तो त्या ठिकाणी दुसरं नाव घ्यापून ह्याने त्याला लायसन्स दिले जाते परत त्याचं काम चालू आहे अनेक वेळा सांगितले आज आजची परिस्थिती आहे आज जास्त आवक झाली म्हणून तुम्ही कांद्याचे लिलाव करत नाही आज लिलाव बंद ठेवताय त्याचं नियोजन नाही म्हणून सांगतात आमच्याकडे गाड्या भरण्यासाठी हमाल नाहीत किंवा गाड्या उतरण्यासाठी हमाल नाही सांगितले याचं नियोजन खरं शेतकऱ्यांनी करायचं का याचं नियोजन हे मार्केट कमिटीने आहे त्या ठिकाणी वाजणारी जे मनुष्य लागणार आहेत त्याचं नियोजन करायला पाहिजे तोपर्यंत हे नियोजन करताना दिसत नाहीत आणि आता सगळ्या शेतकऱ्यांची मागणी आमची एकच आहे की आमचा आज लिलाव झाला तर आम्हाला आजच रोख पेमेंट मिळालं पाहिजे रोख नाही दिलं तर चेक तुम्हाला आज आमच्या चार तारखेचा चेक द्या तुम्ही वीस दिवसानंतरचा जो चेक देत आहे तो आम्हाला मान्य नाही कारण वीस दिवसानंतर परत आम्हाला चेक बाउन्स होण्यासाठी दहा दिवस लागतात परत पुढच्या महिन्यात तुम्ही शेपाट्या मारू लागतात मार्केट कमिटीनं जे चेक बाउन्स करते व्यापारी त्यांच्यावर कडक कारवाई करायला पाहिजे पण तसं होताना दिसत नाही म्हणून मार्केट कमिटीनं या ठिकाणी आलेला शेतकऱ्याचा जर माल चुरला गेला तर त्याची जबाबदारी ही संबंधित आडतेवर आणि मार्केट कमिटीवर राहिली पाहिजे शेतकऱ्यावर न राहता त्याच्यामुळं आजपासून आज आमोशा नाही काय नाही आमोशा गुरुवारी आहे आज अचानक सेक्टर हजार बाराशे गाड्यांची आवक जास्त आवक झाली म्हणून आज तुम्ही अचानक होता की आमच्याकडे गाड्या उतरण्यासाठी हमाल नाहीत हे कारण सांगून आज या ठिकाणी बंद आहे लिलाव उशिरा जात जातात कालचे पर्वास संध्याकाळी सहा वाजता लिलाव झाले मग अचानक शेतकऱ्याला समजत नाही ना तुम्ही एक राज हो लिलाव बंद असेल तर त्याचं प्रसिद्धीकरण करायला पाहिजेत बिड्याच्या माध्यमातून असेल शेतकऱ्यांना सूचना केली पाहिजे की आज उद्या सौदा होणार नाहीत माल आणू नका पण तसं होत नाही अचानक या ठिकाणी माल लिलाव बंद केला जातात सकाळी दहाची लिलाव बारा वाजता दोन वाजता चार वाजता केला जातात त्यामुळे शेतकऱ्यांचे या ठिकाणी हाल होतात आणि लिलाव झाल्यानंतर शेतकऱ्याला रोख पैसे न देता पुढील वीस दिवसानंतरचा चेक दिला जातोय तसं न करता त्याला शेतकऱ्याला रोजच्या रोज पेमेंट दिलावा प्रत्येक दुकान प्रत्येक दुकानदाराकडे इथं अनेक शेतकरी हलपाट करतात मार्केट कमिटीमध्ये में दररोज शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत आणि इथं जे संबंधित प्रशासन असतील किंवा संचालक मंडळ असतील हे शेतकऱ्यांना आरेरावची भाषा आहेत त्यांना शेतकरी आज या ठिकाणी आहे म्हणून कृषी बाजार समिती आहे याची जाणीव या मार्केट कमिटीला राहिलेली नाही जर शेतकऱ्यांना आरेरावची भाषा केली जाईल तर आम्ही शेतकरी संघटना रस्त्यावर उतरू आणि त्यांना जाऊ विचारण्यासाठी सोडणार नाही राज्य भारता न्यूज चॅनल राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर आमच्या राज्य वार्ता चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा व बेल ऐकत कर क्लिक करा धन्यवाद